नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण म्हणत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेससाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर सोमवारसाठीचा trade setup, even option buying जी लेवल्स आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहोत, इव्हन फ्युचर्स बाईंग सुद्धा लेवल बघणार आहोत. चला आता मग सुरू करूया. ठीक आहे, सर्वप्रथम हे सगळं स्पॉटच्या चार्टवरती बनवत सगळ्यात मोठा डिस्क्लेमर देतो आणि त्यानंतर जेवढे आपण ट्रेड्स बघू, जेवढे आपण एंट्री पोझिशन्स बघू, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या काय करायच्या तुम्ही सर्वांनी, जे तुमचं जे पर्सनल ॲडवायझर्स आहेत त्यांच्याकडे कोणी करायचं किंवा तुम्ही तुमच्या रिस्कवरती ते ट्रेड घ्यायचे ते लक्षात असू द्या. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. आपण बघतोय निफ्टी 50चा विचार केला वीकली टाइम फ्रेमवरती क्लिअरली बघायला मिळते मार्केट जे आहे काय बघायला मिळते बघा, 1 2 3 4 5 म्हणजे जवळपास 5 वीक्स म्हणजे 5 वीक्सची कॅन्डल्स आहेत, जवळपास 5 आठवडे मार्केट जे होतं ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेत होतं आणि त्याच्यानंतर आत्ता करंटमध्ये मार्केटने ब्रेकआउट दिलेले या आठवड्यात ते क्लिअरली बघायला मिळते ते निफ्टीने, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की मार्केटमध्ये बघा ही जी तेजी आल्यानंतर जवळपास ही थोडीफार आली होती, हे पुल बॅक आलं होतं आणि त्याच्यानंतर मार्केट वरती जाते तेही एन पॅटर्न म्हणून. एन पॅटर्न हा सगळ्यात जास्त पॉवरफुल पॅटर्न आहे, जो पॅटर्न मार्केटमध्ये आपल्याला काय दाखवायचा प्रयत्न करतो, काय कन्फर्मेशन, काय दाखवायचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये कन्फर्मेशन, म्हणजे आपल्याला कन्फर्म एक जवळपास बघायला मिळतं काय की ब्रेकआउट असेल तर डेफिनेटली हा एन पॅटर्नद्वारे आपल्याला एवढं समजतं की मार्केटमध्ये कन्फर्म आता एक चांगल्या ब्रेकआउटवर टिकून मार्केट रिटेस्ट करून आता मुवमेंट आपली चांगले बघायला मिळू शकतं, एवढं आपल्याला क्लिअरली बघायला मिळते. ठीक आहे, त्याचनंतर आता काय करायचंय, हा जो हा आहे रिजेक्शनचा, ही एक लेवल महत्वाची आहे ज्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचबरोबर हा एक लो आपण मार्क करून ठेवूया. म्हणजे जवळपास एवढं समजतंय की मार्केट जे आहे खाली आलं, सपोर्ट घेतला आणि त्याच्यानंतर मार्केटने ही जी लेवल आहे ही तोडलेली आहे, कोणती 22,122च्या आसपासची, हे लक्षात घ्या. या आठवड्यात काय एक्सपेक्टेड आहे, या आठवड्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला एवढं एक्सपेक्टेड आहे की मार्केट जे आहे 22,100 म्हणजे जवळपास 22,200च्या वरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करते. कोण होल्ड करण्याचा प्रयत्न करते, निफ्टी 50 होल्ड करण्याचा प्रयत्न करते आणि हा ही जी रेंज होती त्या रेंजमध्ये ब्रेकआउट दिलेला आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर डबल खालून रिजेक्शन बघायला मिळालं, म्हणजे जवळपास का 1 हे 2, जवळपास हे 2 रिजेक्शन जे आहेत हे बघायला मिळालेले आहेत, हे लक्षात असू द्या. आणि त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला पॉवरफुल गोष्ट सांगतो, मार्केटने काय जवळपास आला बघा, ही तेजीनंतर थोडाफार हा पुलबॅक आला, ही तेजी झाल्यानंतर हा पुलबॅक आला, परत मार्केटने एक चांगला ऑल टाइम हाय बनवला, इथून सेलिंग आली आणि त्याच्यानंतर ह्या रेंजच्या आसपास बायर्स ऍक्टिव्हेट झाले आणि बायर्सनी पटकन मार्केट परत या म्हणजे जवळपास ऑल टाइम हायच्या आसपास नेण्याचा प्रयत्न केला, परत रिजेक्शन, परत मार्केट खाली आलं, म्हणजे जवळपास काय 1 2 आणि 3. लक्षात घ्या, 3 वेळा रिजेक्शन खालच्या दिशेने बघायला मिळालंय आणि ही एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे, कारण 3 वेळा रिजेक्शन जर खालच्या दिशेने बघायला मिळते याचा अर्थ काय, याचा अर्थ असाच आहे की मार्केटमध्ये जवळपास निफ्टीमध्ये आपल्याला जवळपास बायर्स जे आहेत हे अजून पॉवरमध्ये बघायला मिळतात. म्हणजे बुलिशनेस जो आहे हा संपलेला नाहीये मार्केटमध्ये. कशामध्ये, निफ्टी 50 मध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या आठवड्यात आपल्याला ट्रेड कितपर्यंत बघायला मिळू शकतो. ट्रेडिंगचा जर विचार केला, जर एवढी मुवमेंट म्हणजे जवळपास रिजेक्शन कुठून आलं पहिलं खालून, यात दुसरा पॉईंट पकडूया. त्याच्यानंतर आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत, हे लक्षात घ्या. टार्गेट कसं सेट करायचं, ऑल टाइम हायला मार्केट आहे कसं बघू शकतो, किती अपकमिंग डेज म्हणजे जवळपास या आठवड्यात ती टार्गेट बघायला मिळेल की नाही सांगू शकत नाही. तर टार्गेट पुढच्या आठवड्यात सुद्धा बघायला मिळू शकतं किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात सुद्धा बघायला मिळू शकतं. पण सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, लेवल जी आहे तोडल्यावरती मुवमेंट जी आहे ही अजून तुम्हाला एक चांगल्या वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. जवळपास काय, हा लो पकडा, हा हाय पकडा मधला, या दोन लेवल्स पकडूयात. ठीक आहे, जर एवढंच टार्गेट जर वरच्या दिशेने ठेवलं तर परत 23,000ची लेवल दिसते मित्रांनो. म्हणजे थोडक्यात काय, निफ्टी जी आहे ही 23,000ची लेवल जी आहे ही पार करताना बघायला मिळू शकते, 101% बघायला मिळू शकते. ह्या आठवड्यात नाही पण पुढच्या आठवड्यात. म्हणजे थोडक्यात काय, बुलिशनेस जी तेजी आहे ही डेफिनेटली अजून बघायला मिळू शकते. कशामध्ये, निफ्टी 50 मध्ये, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता ही ज्या कॅन्डल्स जे झाल्यात, इव्हन कालची कॅन्डल म्हटलं गॅप अप झाला आणि थोडाफार साईडवेज झालं. लक्षात घ्या, तेजी जी होती ही रडत रडत होती. म्हणजे जवळपास बघितलं नाही बघा, इथून इथपर्यंत आला 3 कॅन्डल 3 दिवसात खाली आणलेले सरळ पाठोपाठ, पण इथून वरच्या दिशेने जाताना 4 दिवस लागलेले. म्हणजे जवळपास एवढं समजतंय, सेलिंग जी आहे ही झटाझट येते आणि बाईंग जी आहे बघा ही कशी रडत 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 तेजी होती, हे लक्षात असू द्या. सो आता जर ह्या आठवड्याचा विचार केला तर काय करायचंय, एक जवळपास 22,200च्या वरती जवळपास 22,300 22,400, म्हणजे रेंज पहिली 22,400 इथपर्यंत पहिला टास्क आहे निफ्टी 50ला जाण्याचा. दुसरा टास्क आहे 22,500, म्हणजे ह्या आठवड्याचा पहिला टार्गेट जो आहे हा 22,400 या आठवड्याचा पहिला टार्गेट. दुसरा टार्गेट आहे 22,500 आणि त्याच्यावरती मार्केट टिकला तर 22,600. ठीक आहे, थोडक्यात काय 300-400 पॉईंट मधून तर ते लेवल आपण पकडण्याचा प्रयत्न करू शकतो. लक्षात घ्या, जर होल्ड केलं तर कुठे 22,400च्या वरती या वरच्या लेवल्स आरामात बघायला मिळू शकतात. इव्हन एक्सपायरी जी आहे या आठवड्याची, जर तेजीत गेलं मार्केट या 2 दिवसामध्ये, सोमवार मंगळवार जर तेजीत गेलं निफ्टी, ठीक आहे, सोमवार मंगळवार तेजीत गेलं चांगलं 22,400 22,500च्या वरती टिकलं तर डेफिनेटली आपल्याला गुरुवारी 22,600 ते 22,800 किंवा 22,500 ते 22,800 या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला एक्सपायरी बघायला मिळू शकते. कशामध्ये, निफ्टी 50 मध्ये, हे लक्षात असू द्या. क्लिअर कट समजलंय का पॉईंट ऑफ व्ह्यू ट्रेडिंगचा कशा लेवलला? आणि थोडक्यात काय, सेलिंगचा मी विचार करत नाही. याच्या पाठचं कारण काय, सेलिंगचा विचार करत नाही या आठवड्यासाठी. याच्या पाठचं कारण असं आहे की इथे काय सेलिंगचा विचार करण्यासाठी लॉंग टर्मसाठी म्हणजे 7-8 दिवसासाठी सेलिंगचा, म्हणजे ठीक आहे इंडिव्हिज्युअल डेली आपण विचार करू शकतो व हा थोडाफार पुलबॅक मध्ये का थोडाफार एक कॉल बाय करून आपण थोडेफार प्रॉफिट घेण्याचा प्रयत्न करू शकतो छोटे छोटे. पण ओव्हरऑल ट्रेंड कोणता आहे, अप ट्रेंड. ओव्हरऑल ट्रेंड कोणता आहे, अप ट्रेंड. आणि तेही बुलिशनेस मध्ये मार्केट आहे, त्यामुळे ओव्हरऑल लुक जो आहे आपला हा बुलिशच असला पाहिजे, हे लक्षात असू.
ठीक आहे, आता थोडक्यात इथून आपण थेट जाऊया 1 आवरच्या टाइम फ्रेमवरती. आवरलीवरती आल्यानंतर आपल्याला क्लिअरली बघायला मिळते मार्केट जे आहे, आता इथे थोडंफार पॉईंट ऑफ व्ह्यू आपण चेंज करायचं आहे, कसं करायचं तुम्हाला दाखवतो. काय झालंय निफ्टीमध्ये, निफ्टी 50 मध्ये काय झालंय बघा, ही तेजी आली, ही मंदी आली, परत तेजी आली, परत मार्केट खाली येते. हे जे आहे हे रिटेस्ट आहे, हे जे आहे रिटेस्ट आहे. जोपर्यंत ही लाल लाईन आहे, ही लाल लाईन जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत आपण काय म्हणणार आहे, ही रिटेस्ट. रिटेस्ट जवळपास काय हा पुलबॅक मध्ये मार्केट आला, ही तेजी नंतर हा पुलबॅक मध्ये आलाय, इथे कुठेतरी टिकण्याचा प्रयत्न करतोय आणि जर होल्ड केला आणि लेवल तुटली तर बाईंगची रेंज आहे. म्हणजे जवळपास तेजीमध्ये तुम्हाला जर बाय करायचं, जर स्विंग ट्रेडिंग करायची असेल 22,300 तुमची मेन ब्रेकआउट पॉईंट आहे. ह्याच्यावरती टिकलं तर बिंदास्त बाय करू शकता. 50-60 पॉईंटच्या आसपास स्टॉप लॉस टाका, कारण 1 आवरचे टाइम फ्रेम आहे, आपण स्विंग ट्रेडिंग करतोय, त्यामुळे वरच्या ॲक्शन टार्गेट त्याच्या दुप्पट तुम्ही ठेवू शकता. म्हणून 22,400 22,500 पर्यंत मोमेंटम आरामात बघायला मिळू शकतो. परंतु 22,100ची लेवल तोडून जर मार्केट थोडंफार अजून खाली आलं तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे ही एक मेन मोठी सपोर्ट आहे, ती म्हणजे 21,900. आणि मार्केट जर इथून खाली आलं तर पहिला टार्गेट 22,000चा पकडेल आणि दुसरं टार्गेट 21,900. मग याच्या खाली टिकलं तुम्ही काय म्हटलंय शॉर्ट टर्मसाठी, शॉर्ट टर्मसाठी काय बघतो आपण, थोडंफार ही रिटेस्ट जी आहे ही नसून जर डेफिनेटली इथून सेलिंग आली टॉपवरून तर डेफिनेटली याच्या हे जे पहिले 22,100च्या खाली सेल करा, टार्गेट पहिलं 22,000 घ्या, त्याच्या खाली टिकलं तर 21,900 पर्यंत घेण्याचा प्रयत्न, 100 पॉईंट तरी आरामात बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय स्विंग टाईपचा ट्रेडिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. कशामध्ये, निफ्टी 50 मध्ये, हे लक्षात असू. त्याचबरोबर इथून आपण जर थेट 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आता इंट्राडेचा जर आपण विचार करत असू तर लक्षात घ्या क्लिअर कट बघायला मिळते ही जी बाईंग आली होती ही म्हणजे जवळपास आदल्या दिवशी ही सेलिंग आली ऑल टाइम हायच्या आसपास आल्यानंतर, ठीक आहे, थोडाफार रडत रडत जात होतं, सेलिंग आलं, त्याच्यानंतर थोडंफार एक्साइटिंग मार्केट झालं होतं, थोडंफार काय एक चांगलं ट्रेंडिंग मुवमेंट बघायला मिळाली. आणि त्यानंतर एक जवळपास इथे बघितलं तर किती 23 फेब्रुवारी आणि जवळपास पूर्ण 23 फेब्रुवारी मार्केट ह्याच रेंजमध्ये होतं, जवळपास काय साईडवेज. आता एक सर्वात महत्वाची लेवल म्हणजे एक गोष्ट सांगायची तुम्हाला राहिली, ती गोष्ट म्हणजे काय, ती अशी आहे की बघा एक अशी लेवल काढूया, एक अशी लेवल काढूया, क्लिअर कट सांगतो तुम्हाला. त्याचबरोबर एक जस्ट अ सेकंड अशी एक लाईन काढूया. 22,250च्या वरती जर मार्केट ओपन झालं इंट्राडे साठीचं, कशासाठी इंट्राडे, हा आता इंट्राडे सेटअप आपण बघतोय निफ्टी 50 साठीचं. जर 22,250च्या वरती इंट्राडे साठी निफ्टी 50 ओपन झाला, ह्याच्यावरती टिकत असेल तर बिंदास बाय करा, कॉल ऑप्शन तुम्ही बाय करू शकता. पहिली कॅन्डल पण बुलिश असायला पाहिजे, बुलिश म्हणजे जवळपास अशी कॅन्डल कुठेतरी बघायला मिळाली, अशी बघायला मिळाली तर डेफिनेटली तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, थोडाफार वेट करायचा असेल, म्हणतात ना नवीन आज सदस्य, ठीक आहे, लगेच हे करत नसाल तर डेफिनेटली 22,300 म्हणजे जवळपास 50 पॉईंट वेट करा, 22,300 वरती टिकलं. जो आपण स्विंगसाठी विचार केला तसाच सेटअप इथे एक विचार करायचा प्रयत्न आहे.
टिकला तर 22,300च्या वरती बिंदास्त बाय करू शकतो. कॉल बाय करा, आरामात 60-70 पॉईंट आरामात बघायला मिळू शकतात. परंतु मार्केट इथून जर आता खाली आलं, इथून खाली कंटिन्यू यायचा विचार होत असेल तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो का? तर उत्तर आहे हो, सेल करू शकतो, पण त्याच्यासाठी थोडाफार वेट करा. वेट कशासाठी करायचं आहे? ही लेवल जी आहे 22,172च्या खाली टिकलं तर तुम्ही पहिलं टार्गेट 22,124चं घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे हे लक्षात घ्या. आणि ह्याच्या खाली टिकलं तर मग मार्केट थोडंफार आपल्याला अजून खाली, म्हणजे जवळपास हे लोज आपल्याला पकडणं गरजेचं आहे. मग जवळपास आपण कोणते घेऊ शकतो, या रेंजच्या म्हणजे 22,050चं टार्गेट आपण घेण्याचा प्रयत्न करू शकतो ह्याच्या खाली टिकलं तर. तर सर्वात महत्वाचं ही जी लेवल आहे 22,124 ही महत्वाची लेवल आहे, ही जर तुटली तर तुम्हाला ही मुवमेंट बघायला मिळू शकतो. पण जर हे रिटेस्ट असेल, ह्या मुवमेंट नंतर हा थोडाफार साईडवेज असेल, रिटेस्ट असेल तर डेफिनेटली एक मुवमेंट जी एक चांगली तेजीची बघायला मिळू शकते, हे लक्षात. ठीक आहे. त्यानंतर इथे अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट एवढी आपल्याला बघायला मिळते, मार्केट ट्रेंडिंग मध्ये आहे. मार्केट कसं आहे बघा, मार्केट जे आहे ते मार्केट ट्रेंडिंग मध्ये आहे आणि ट्रेंडिंग मध्ये मार्केट असल्यानंतर तेच मार्केट जे आहे थोडाफार रेस्ट घेत आहे, साईडवेज घेत आहे, हे लक्षात घ्या. जर ब्रेकआउट अपोजिट, आणि अशा वेळी काय होतं, अपोजिट ठिकाणी ब्रेकआउटचा विषय असतो. आणि ह्या ट्रेंडिंग नंतर मी मगाशीच म्हटलं होतं कोणता पॅटर्न, कन्फर्मेशन पॅटर्न, कोणता कन्फर्मेशन, तो पॅटर्नचं नाव काय, एन पॅटर्न. तो म्हणजे असं ब्रेकआउट, रिटेस्ट आणि परत काय रिझ्यूम. बघा जवळपास ब्रेकआउट दिला, रिटेस्ट म्हणजे थोडक्यात काय, म्हणजे थोडक्यात काय मार्केट हे ट्रेंडिंग मुवमेंटमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे जवळपास इथे आपल्याला ब्रेकआउट दिला, त्याच्यानंतर हे जे आलं खाली याला आपण रिटेस्ट म्हणू शकतो, त्याचबरोबर इथे म्हणू शकतो हा पॉज सुद्धा घेतलेला आहे मार्केटने. आणि त्यानंतर हे जे आहे वरच्या म्हणजे ही जे हा जो हाय तोडून मार्केट जातो तर इथे आपण म्हणू शकतो हे तेजी जी आहे हे रिझ्यूम झालेली आहे. हा जवळपास आपला कसा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आपला जवळपास मार्केटमध्ये ब्रेकआउट ट्रेडिंगसाठी आपण काम करतो आणि तीच इथे बघायला मिळू शकते. आणि त्या लेवलला जर ब्रेकआउट भेटलं तर चांगली तेजीची मुवमेंट बघायला मिळू शकते. पण जर हा पॅटर्न फेल गेला आणि मार्केट खाली आलं तर ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही सेल करून पहिला कॉल ऑप्शन इथपर्यंत बाय करून पहिलं टार्गेट 22,124 पर्यंत घेऊ शकता. पण लो तोडला तर 22,050 पर्यंत दुसरं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक, आणि ह्याच्या खाली थोडंफार मार्केट आलं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो थोडंफार सेलिंगसाठी बघायला मिळू शकते, हे लक्षात समजलंय का? ठीक आहे, माझ्यामध्ये तुम्हाला समजते मार्केटमध्ये ट्रेड कसं होतं. त्याचबरोबर जर आता एक टूल वापरूया, तो टूल म्हणजे फिब रिट्रेसमेंट. आता लक्षात घ्या, मार्केट इथून जर अजून खाली येत असेल तर किती खाली येऊ शकतं ते सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. आता हे जे खाली आलं हे पुल बॅक आहे 0.2 च्या आसपास, हे लक्षात घ्या. पण जर मार्केट इथून खाली येत असेल तर डेफिनेटली जर लेवल मार्क करायचे असेल ते म्हणजे हेच जे मगाशी लेवल मार्क केले तेच आहेत, पण हे आता जवळपास आपण कसे काढतोय 0.5, म्हणजे जवळपास जर पुल बॅक असेल तर ह्या दोन लेवलच्या आसपास प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. एक तर ही आणि एक म्हणजे जवळपास कुठे जवळपास 22,135 हे पहिलं टार्गेट, त्याच्या खाली 22,100 जवळपास 22,085 हे दुसरं टार्गेट. जर ह्याच्या खाली टिकत असेल तर जसं आपण मगाशचं अनालिसिस केलं सेम आहे, पण हे टेक्निकली काढतोय. कसं काढतोय? टेक्निकली काढतोय, व्यवस्थित लेवल काढतोय. माझ्यामध्ये तुम्हाला आयडिया येत असेल, ऑप्शन बाईंग करत असाल तेव्हा किंवा तुम्ही डेफिनेटली बाकीचं काय फ्युचर्स वगैरे करत असाल, थोडंफार सावधानी करणं गरजेचं आहे, कारण थोडंफार पुलबॅकमध्ये छोटे छोटे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. समजलंय का तुम्हाला कसलं निफ्टी 50चं अनालिसिस? निफ्टी 50 नंतर आपण उडी मारतोय थेट, काय म्हणतोय, उडी मारतोय इथून थेट कुठे, बँक निफ्टीवरती. बँक निफ्टीचा जर विचार केला, जस्ट अ सेकंड, हे सगळे लेवल्स काढून टाकूया. थोडंफार अनालिसिस आपण वेगळ्या प्रकारे, जेव्हा आपण लेवल्स काढतो त्याच त्याच ठिकाणी तुम्हाला बोरिंग वाटत असेल, थोडंफार वेगळ्या प्रकारचं करूया. आता लक्षात घ्या, ऑन the other hand एका साईडला निफ्टी जो आहे हा तेजीत घुसतोय, निफ्टी जो आहे काय तेजीत घुसतोय, पण on other hand bank Nifty जी आहे हे थोडंफार काय आपण म्हणू शकतो माहितीये काय, रडत रडत चालली आहे. काय म्हणतो, रडत रडत, जवळपास ताकद नाही, दुबळा पतला त्या लेवलच्या आसपास. ठीक आहे, बँक निफ्टी बघा एक चांगला हाय बनवलाय आणि हा एक चांगला लो बनवलाय, हे क्लिअर कट म्हणायला बघायला मिळते. पण जर ही जी आहे आठवड्याची कॅन्डल, ह्या कॅन्डलचा हा लो तुटला तर थोडंफार मार्केट परत तुम्हाला खाली येताना इथे बघायला मिळू शकते आणि मग ही जी लेवल आहे ही मेन सपोर्ट रेंज आहे, लक्षात. हाय तुटला तर डेफिनेटली तुम्हाला इथपर्यंत मुवमेंट जे आहे हे चांगलं बघायला मिळू शकतं या आठवड्यात. म्हणजे या आठवड्याचा जर प्रेडिक्ट करायचा असेल, या आठवड्याचा जर विचार करायचा असेल प्राइस ऍक्शननुसार बायर्सचा एक पोझिशन किंवा सेलर्सची पोझिशन जर पकडायची असेल तर कशी पकडू शकतो? आज याच आठवड्याची सिंगल कॅन्डल, काय म्हणतोय, सिंगल कॅन्डल. आता ही सिंगल कॅन्डल आपल्याला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करते. जर ह्याच सिंगल कॅन्डलचा जर आपण हाय आणि लो मार्क केला तर ह्याच्या आधारावरच पुऱ्या इंट्राडे पासून स्विंग पासून सगळ्याचे अनालिसिस कंप्लीट होते, लक्षात घ्या. सर्वात महत्वाचं ही कॅन्डल डिसिजन मेकिंग आहे. आता इथे बघा कशी डिसिजन मेकिंग आहे, जवळपास वरून रिजेक्शन आहे. जर 47,500च्या वरती जर मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला 48,000 किंवा 48,500 पण जवळपास काय हा जो मार्क आहे हा मार्केट काय करू शकतो, क्लेम करताना बघायला मिळू शकतो. हा पार्ट कोण क्लेम करताना बघायला मिळू शकतो, आपली लाडकी बँक निफ्टी. ठीक आहे, पण 47,500च्या वरती होल्ड करणं गरजेचं तेवढंच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर 46,500 किंवा 46,300 ही जी रेंज आहे खालची, ह्याच्या खाली जर बँक निफ्टी टिकलं तर ह्याच्या खाली आपण काय करू शकतो, सेल करू शकतो, थोडंफार विचार करू शकतो. बिअरिश मोडमध्ये बँक निफ्टी थोडक्यात काय 19-20चा विषय चालू आहे जवळपास, बँक निफ्टी 50-50 चालू आहे जवळपास, काय 50% चान्सेस असे आहेत की वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करेल. पण लो तुटला तर लक्षात घ्या ही जी लेवल आहे खालची 45,000ची, हा 45,000 जे आहे हे मार्केटमध्ये सगळ्यात मोठा सपोर्ट झोन आहे. जर आपण टोटल विचार केला कुठे, बँक निफ्टीसाठीचा सगळ्यात मोठा सपोर्ट झोन आहे कोणाचा, बँक निफ्टीचा, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर रिजेक्शन झोन 48,500 हे सर्वात मोठं रिजेक्शन आहे. त्यामुळे आपल्याला या आठवड्यात बघणं गरजेचं आहे की निफ्टी बँक कोणत्या दिशेने कशी लेवलमध्ये आपल्याला मोमेंटम देते. ठीक आहे, इथून ते डेली टाइम फ्रेम वरती जाऊया. डेली टाइम फ्रेम वरती विषय सुद्धा तोच बघायला मिळतो. आता इथे बघा ही जी रेंज आहे ही लेवल एक ब्रेकआउट झोन आहे, मी आधी म्हटलं होतं, आणि तसंच ह्याच्यावरती टिकलं सुद्धा, हे आले ते रिटेस्ट होते. पण जर ही जी कॅन्डल थोडंफार गोंधळण्याची कॅन्डल आहे कधीची, जवळपास जी कालची बनली, कालची म्हणजे कधीची, शुक्रवारची, लो तोडला कॅन्डलचा मार्केट परत खाली तर परत 46,500 लेवल रिटेस्ट करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. पण जर सोमवारी मार्केटने जर जवळपास ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलच्या आसपास कुठेतरी ओपन होऊन जर सरळ बाईंग आली आणि सरळ लेवल तोडली तर डेफिनेटली म्हणू शकतो रिटेस्ट होऊन मार्केट तेजीमध्ये गेलेलं आहे. एक मुवमेंट जी आहे आपल्याला इथपर्यंत या आठवड्यामध्ये ही जी रेंज आहे 48,500 पर्यंत जवळपास एक्सपायरी जी आहे याच्यामध्ये टिकला तर डेफिनेटली 48,000 ते 48,500 या रेंजमध्ये बघायला मिळू शकते की 48,500 ते 39,000 या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. पण या रेंजमधून बाहेर टिकणं, बाहेर पडणं गरजेचं आहे कोणाला, निफ्टी बँकला, हे लक्षात असू. ओके, हा झाला आपला आठवड्यासाठीचा लेवल. पण जर तुम्ही ह्याचा विचार केला बँक निफ्टी चा आपला स्विंगसाठीचा, स्विंग मध्ये एवढं बघायला मिळतंय की हे जे आलंय ते रिजेक्शन घेऊन खाली आले, मेन म्हणजे डबल रिजेक्शन बघायला मिळतंय. ही सगळ्यात मोठी चिंतेची गोष्ट आहे. म्हणून मी म्हटलं ना आपल्याला डबल डबल विचार करायचा त्याच्या पाठीमागं कारण हेच आहे, डबल रिजेक्शन. ते म्हणजे हे एक आहे आणि हे एक आहे, दोनदा रिजेक्शन घेतलेलं आहे टॉपला मार्केटने, म्हणजे जवळपास काय बायर्सची तेवढी पॉवर पोहोचत नाही. त्याचबरोबर आता इथे बघा, इथून बघा एक मोमेंटम कशी बघायला मिळाली आणि इथून मोमेंटम आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळते. मग जवळपास काय डिसिजन मेकिंग आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते. जर हाय तुटला तर तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. इन केस जर तेजी बघायला मिळाली 47,363 वरती टिकले तर बिंदास तुम्ही काय करायचंय, एक जो कॉल आहे किंवा फ्युचर्स बाय करायचा प्रयत्न करू शकता. आधीचा जर या रेंजच्या आसपास 47,000च्या आसपास असो तर 201 100-200 पॉईंट तरी तुम्हाला स्टॉप लॉस ठेवावाच लागणार स्विंगच्या अनुसार. पण टार्गेट जे आहे दुप्पट घेण्याचा प्रयत्न करा 48,000 ते 48,250 48,300 पर्यंत. इन केस पण ही जर लेवल तुटली तर लक्षात घ्या थोडाफार पळकुटा ट्रेड घेणं गरजेचं आहे. लगेच सेल करायचा विचार करू नका. याच्या खाली कुठेतरी एक रेड कॅन्डल क्लोज होऊ द्यात आणि जर त्याचा लो पुढच्या कॅन्डल तोडला तर डेफिनेटली तुम्ही सेल करून एक तर ही मेन लेवल आहे इथपर्यंत पहिलं टार्गेट जर 46,500 त्याच्या खाली हे पण सेलिंगच्या लेवलला काय करायचं आहे, सेलिंगच्या लेवलला लगेच सेल करू नका. निगेटिव्ह पॅटर्न दिसतोय म्हटलं की याचा अर्थ असा नाही की लगेच उडी मारा. सर्वात महत्वाचं म्हणजे काय, 46,310ची लेवल तुटणं गरजेचं आहे कम्पेअर कशामध्ये, बँक निफ्टीसाठी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आवरली वरतीचा स्विंग ट्रेडिंगचा सेटअप तुम्हाला समजलाय आणि टार्गेट तेच लो पकडायचं आणि तेच टार्गेट पकडून चालायचं हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आणि क्लिअर कट सांगतोय आपण सेलिंगचा किंचित विचार करायचा प्रयत्न करतोय, पण सेलिंग येईल की नाही याची कदाचित माहिती नाही, कारण मार्केट रेंज बाउंड आहे, साईडवेज इथे बघायला मिळते. लेवल तुटली तरच सेल करा, कारण सेलिंगची तशी एक शक्यता किंवा शंका जवळपास मग काय थोडीफार शंका येते मला की मार्केट एवढं सेलिंगमध्ये येऊ शकत नाही, जवळपास हाय तुटण्याचे चान्सेस आहेत. पण इनफॅक्ट जर झालं तर लगेच इथे अडकू नका, हे जी लेवल आहे महत्वाची ती तोडायला एक तोडू द्या निफ्टी बँक, हे लक्षात असू द्या. ओके, आता इंट्राडेसाठी जर विचार करत असाल तर ट्रेड कसा घ्यायचा? इंट्राडेचा सर्वात महत्वाचे लेवल्स मी तुम्हाला सांगतो. ही जी लेवल आहे ही बँक निफ्टीसाठी सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे 46,800. त्याचबरोबर रिजेक्शन झोन आपण काढू शकतो, ती म्हणजे कोणती? 46,000, सॉरी 47,000ची रेंज, ती म्हणजे ही. या दोन लेवल्स इंट्राडेसाठी महत्वाचे आहेत. जर तुम्हाला छोटे ट्रेड्स काढायचे असतील, ऑप्शन बाईंग करायचे असेल, त्यासाठी काय, जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं 46,800च्या खाली आणि जर टिकलं, बिंदास पुट बाय करा. पहिलं टार्गेट हे घ्या, त्याच्या खाली टार्गेट तुम्ही हे घेण्याचा प्रयत्न करा. दोन टार्गेट्स बॅक टू बॅक, म्हणजे पहिलं हे घेण्याचा प्रयत्न करा 46,600, त्याच्या खाली 46,300च्या आसपास दुसरं, हे लक्षात घ्या. 200-300 पॉईंट वर खाली तुम्हाला आरामातच्या छोट्या याच्यामध्ये बिंदास तुम्ही ऑप्शन बाय करून छोटंसं प्रॉफिट 60-70 पॉईंट म्हणू शकत नाही, लॉट साईज कमी झाले 100-130 पॉईंट तरी घेण्याचा प्रयत्न करू शकतो. स्टॉप लॉस पण तसं 60-70 पॉईंट ठेवा, हे लक्षात घ्या. पण इथून ओपन होऊन जर डेफिनेटली वरच्या दिशेने जात असेल तर ह्या स्विंग हायच्या वरती कॉल बाय करण्याचा प्रयत्न करा. पहिलं टार्गेट 47,200 आणि सर्वात सुरुवातीच्या काय पहिल्या फ्लो मध्ये ब्रेकआउट भेटत असेल तर एंट्री करण्याचा प्रयत्न करा. पहिला फ्लो म्हणजे काय, सुरुवातीच्या 5-15 मिनिटाचा ब्रेकआउट बघायला मिळत असेल तर. पण जर गॅप अप ओपन मार्केट झालं एक जवळपास तर काय करा, वेट करा. वेट कशासाठी करा, ही जी लेवल आहे 47,200 ते 47,000 या 200 पॉईंट मध्ये कुठेतरी गॅप अप झालं, सरळ लेवल तोडून जात असेल तर बिंदास ह्या जो स्विंग हाय हे पहिलं टार्गेट पकडा आणि ही लेवल तुटली तर अजून वरच्या ज्या लेवल्स आहेत आरामात तुम्हाला वरच्या मुवमेंट जी आहे ही तुम्हाला बघायला मिळू शकते, हे मित्रांनो लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे इथून खाली आलं तर मी म्हटलं इथपर्यंत या दोन लेवल्स घेण्याचा प्रयत्न करा. गॅप डाऊन झालं तर डेफिनेटली ह्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. ही जी लेवल आहे ही महत्वाची मोठी सपोर्ट आहे आणि त्याच्यापेक्षा ही लेवल महत्वाची मोठी सपोर्ट आहे. त्यामुळे सेलिंग जर तुम्ही करत असाल तर इथं ट्रॅप करण्याचा प्रयत्न करू शकता. त्यामुळे या रेंजच्या आसपास जवळपास काय करायचंय, जोपर्यंत कन्फर्मेशन भेटत नाही तोपर्यंत अग्रेसिव्ह सेलिंग करू नका. जवळपास कन्फर्मेशन म्हणजे काय, ही जी लाल लाईन आहे याच्या खाली कुठेतरी एक चांगली कॅन्डल क्लोज होते, तिचा लो पुढची कॅन्डल तोडू दे, टिकू दे, मग सेल करा, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. जर सेलिंगचा विचार करत असाल तर. समजलं निफ्टी बँकचा अनालिसिस सिम्पल, जवळपास डेली, वीकली, अवरली आणि तेही 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ठीक आहे. त्याचबरोबर आपण उडी मारतोय आता कुठे, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसकडे. फायनान्सचा विचार केला तर हा ॲज कम्पेअर टू जवळपास आपण म्हणतोय निफ्टी बँक निफ्टी हा सेमच आहे, पण जवळपास इथे सुद्धा तोच विषय बघायला मिळते. ब्रेकआउट रेंज जी आहे इथे ब्रेकआउट रेंज आपली ही आहे. जर तुम्ही डेली टाइम फ्रेमवरती म्हटलं तर ह्या आठवड्याचा जर विचार केला, ब्रेकआउट रेंज ही आहे 20,800च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. काय, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस 20,800च्या वरती होल्ड केलं तर मुवमेंट तुम्हाला चांगली वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरचं टार्गेट आपलं हे लक्षात घ्या. जर होल्ड केलं तर मोमेंटम चांगली आहे, पण थोडाफार खाली आलं तर जवळपास आपण काय म्हणू शकतो 20,600च्या खाली टिकलं तर हा निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस तुम्हाला परत 20,400 पर्यंत बघायला मिळू शकतो आणि मार्केट थोडंफार ड्रॅग करून खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा असा विषय.
ठीक आहे. आता क्लिअर कट बघायचं म्हटलं तर तुम्ही अशी एक ट्रेंड लाईन काढलात तर तुम्हाला समजेल मार्केट या ट्रेंड लाईनच्या सहाऱ्याने खाली होतं पूर्ण, असं बघा, हे बघा हे. पण हे जे ब्रेकआउट झोन या ट्रेंड लाईनवरती जर टिकत असेल आणि इथे जर एंड पॅटर्न बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर लक्षात घ्या ही ब्रेकआउट रेंज आहे. म्हणजे 20,800ची लेवल जर तशी तुटत असेल तशी या आठवड्यात तुम्हाला मुवमेंट जे आहे हे जवळपास तुम्ही एक पोझिशन घेतला तरी चालू शकतं. 20 21,000, 21,200, 21,400 आरामात मुवमेंटम आहे. काय म्हणतो मी, आरामात. कुठपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला जस्ट सेकंड, जोपर्यंत तुम्हाला ह्या रेंजच्या आसपास जवळपास 21,200, 21,100, 21,000, सॉरी 21,000, 21,100, 21,200 च्या आसपास टार्गेट तुम्हाला आरामात बरच्याशी बघायला मिळू शकतो या आठवड्याचा विचार. आणि परत या रेंजच्या आसपास अशी एक ट्रेंड लाईन बघायला मिळते. मग इथे थोडाफार रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस करणार, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यामुळे ही लेवल लगेच तुटणार, थोडंफार खाली येईल, मग लेवल ब्रेकआउट करून वर जाण्याचा प्रयत्न करू शकतो कोण, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस, हे लक्षात घ्या. या आठवड्याचा हा विचार चालू आहे, हे लक्षात. आवरलीचा विचार केला, आवरलीचा कसं आहे, जर स्विंग ट्रेडिंगचा सेटअप असेल तर बाईंग रेंज आपली ही असणार आहे. थोडीफार वरती कुठे 20,800च्या वरती टिकलं तर बाय करा, स्टॉप लॉस स्विंग लोच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. पण मार्केट जर इथून खाली येत असेल तर लगेच तुम्ही सेल करू शकता, उत्तर आहे हो, पण त्याच्यासाठी 20,600च्या खाली कुठेतरी टिकलं तरच तुम्ही सेल करा. आणि ही जी रेंज आहे ही नो ट्रेडिंग मध्ये डिक्लेअर करा, इंट्राडे सॉरी स्विंगसाठी ही नो ट्रेडिंग झोन आहे आपली. कोणती, 20,800 ते 20,000 आपण म्हणू शकतो 600 या रेंजमध्ये साईडवेज मार्केट राहण्याची शक्यता आहे. पण ही लेवल तुटली तर पहिलं टार्गेट आपण आरामात घेऊ शकतो 20,500. आणि ह्याच्या खाली जर टिकत असेल व्यवस्थित थोडाफार हा लो जर हे लो थोडंफार तोडू देत, मग जवळपास मार्केट तुम्हाला परत थोडंफार खाली 20,300 20,200 पर्यंत बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. ठीक आहे. क्लिअर कट समजते माझ्यामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कसा ट्रेड होईल. पण ह्या लेवलच्या आसपास जसं मी बँक निफ्टीचं म्हटलं तर ट्रॅप करण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळे लगेच तुम्ही ह्याच्यामध्ये काय लगेच सेल करायची किंवा लगेच उडी मारायची प्रयत्न करू नका. समजलंय का सगळा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस फायनान्शियल समजलं असेल लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.